आजच्या व्हिडिओमध्ये आपण शाळेचा निरोप समारंभासाठी लागणारे छोटंसं भाषण सातवीच्या मुलांसाठी आहे, लिहून घ्या. नमस्कार आदरणीय मुख्याध्यापक सर, मॅडम, शिक्षक वृंद आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आजचा दिवस आपल्या सर्वांसाठी खास आहे. आज आपण आपल्या लाडक्या शाळेला निरोप देत आहोत. आनंद आणि दुःख या दोन्ही भावना आज मनात एकत्र आहेत. लहानपणी घाबरत घाबरत आपण या शाळेत पाहि पहिले पाऊल टाकले. पहिलीपासून सातवीपर्यंत शाळेने आपल्याला खूप काही दिलं. शिक्षण, शिस्त, संस्कार, चांगले मित्र आणि आयुष्यभर सोबत राहणाऱ्या आठवणी. शाळा ही फक्त अभ्यासाची जागा नाही, तर ती आपल्याला घडवणारी आई आहे. शाळेच्या अंगणात खेळताना आपण बरेच काही शिकलो. शिक्षकांनी प्रेमाने शिकवलेले धडे आपल्या जीवनभर उपयोगी पडणार आहेत. शाळेच्या प्रत्येक कोपऱ्यात आपली कहाणी आहे. प्रत्येक बाकावर आपलं हसणं, रडणं जिवंत आहे. आज जरी आपण इथून पुढे जात आहोत तरी शाळेच्या आठवणी मनात कायम जपून ठेवू. शाळेचं प्रेम, शिक्षकांचा आशीर्वाद आणि मित्रांचा सहवास कधीही विसरणार नाही. शेवटी आपल्याला सर्व शिक्षकांना मनपूर्वक धन्यवाद देतो, ज्यांनी आपल्याला घडवलं, शिकवलं आणि चांगल्या माणसांच्या वाटेवर चालायला शिकवलं. आपल्या पुढच्या प्रवासासाठी प्रवासासाठी सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि जाता जाता एवढंच म्हणेन, शाळेचे दिवस होते सुंदर स्वप्नासारखे, हसताना रडताना जपलेले क्षण अपारसे. पुढे जाईन तरी या शाळेच्या आठवणी राहतील आयुष्यभर सोबतीसारखे. अतिशय सुंदर असा हा निबंध सातवीच्या निरोप समारंभासाठी मुलांना पाठवा. धन्यवाद.